नमस्कार, मी गणेश शशिकांत Lad. आज मी आपल्या समक्ष RTI कायदा, ज्याला आपण बोलतो माहितीचा अधिकार अधिनियम 2005, या कायद्याविषयी जी वसई तालुका सार्वजनिक प्राधिकरणांकडून जी उदासीनता दाखवली जाते आणि काही आपले राज्यातलेच जे कायद्याचे रक्षक आहे, जे आपले माहिती अधिकार आयोग ज्याला आपण बोलतो, ते राज्य माहिती आयुक्त त्या कायद्याविषयी कशी गलचेपी करतात आहे, हे मी आपल्या समक्ष या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. मित्रांनो, माझ्याकडे एक बातमी आलेली कात्रज, माझीच मित्रमंडळी आहे, माझीच पत्रकार सहकारी आहे, मित्रमंडळी आहे सर्व, त्यांनी ही बातमी लावली. आता ही सुरुवात कशी झाली ते याच्यावरती तुम्हाला दाखवतो. हा, पहिला त्याच्यापासून मी सुरुवात करतो. या कायद्याचा असाही दुरुपयोग, ही लोकमतला आलेली बातमी आहे, दैनिक लोकमत वृत्तपत्रात 28 जुलै 2025ला. गैरवापरामुळे सरकारी अधिकाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. वा रे वा. प्रशासनाला हवा अंकुश, अधिकाऱ्यांनी तक्रारीसाठी पुढे यावे, पोलिसांनी केले आवाहन. आता पोलिसांवर सुद्धा येतो नंतर. आणि ही आमची बातमी लावली आमचे पत्रकार मित्र, ज्यांना मी दादा म्हणतो, मंगेश शराले दादा, त्यांनी ही बातमी लावली. गैरवापरामुळे सरकारी अधिकाऱ्यांमध्ये भीती. अरे, गैरवापरामुळे सरकारी अधिकाऱ्यांमध्ये भीती, मग सरकारी अधिकारी गैरवापर करतोच कशाला पदाचा? हा मुळात माझा प्रश्न. जर तुम्हाला कायद्याचा गैरवापरामुळे भीती वाटते, मग एक काय असतं माहिती आहे का, एक लक्षात घ्या की जो व्यक्ती चुकीचं करतो त्याला भीती वाटत असते की बाबा मी आता कुठेतरी फसणार, मला लात पडणार, हे कधी ना कधी माझ्या अंगलट येणार, मग ती चुकीची कामं करावीच नाही, हा आमचं मत आहे. असो, आज हे ट्रेन अँड हेड्रेस हे RTI कार्यकर्ते म्हणतात स्वतःला. आज काही काही आणि इतरही काही RTI activity करणारे जे स्वतःला RTI कार्यकर्ते म्हणवतात, खंत बाब व्यक्त करते, आपलीच माणसं हा कायदा दाबायला निघालेली आहे. आज मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु मला सांगावं असं वाटतं की जे लोक एक बोट दुसऱ्यावर दाखवतात त्यांनी एक लक्षात ठेवावं नेहमी, नीट ऐका, एक लक्षात ठेवावं नेहमी, चार बोटं स्वतःकडे असतात, ती तू किती धुतल्या चांगला आणि स्वच्छ आणि तू काय केलंय ना ते आधी बघ, नंतर दुसऱ्यावर बोट दाखव.
साला ज्यांना RTIचा आर माहिती नव्हतं, ज्याला MRTPचा आर माहिती नव्हतं, ते आम्हाला विचारत होते त्यावेळी, ते आता RTI विषयी बोलायला लागले. काही गरज नसताना, सर्व अलबत खलबत चालत असताना हे कशासाठी आहे, काय आहे? हा, मग आता आम्ही असे प्रश्न विचारले तर की ज्याच्याकडे साला ॲक्टिवा घ्यायला पैसे नव्हते तो आज एवढा मोठा कार्यकर्ता कसा काय झाला? एवढी फोर व्हीलर घेऊन कसा काय फिरायला लागला? कोर्टात किती दावे दाखल केले, केसेस किती दाखल केले, ह्याचाही सोशो मोशो काढले तर अख्ख्या वसई विरारच्या फायली आहे घरात माझ्या, काढू का? काढू का? उगाच नसतील खलती भानगड कशाला पाहिजे? आणि ही भानगड झाल्यानंतर हे मी मुद्दामून तुमच्यासमोर सविस्तर मांडतोय. हां, ही भानगड झाल्यानंतर एक कुठे गेलं ते पत्र आहे का? हां, ही आमच्या काही RTI ॲक्टिव्हिटीजनी ही भानगड केल्यानंतर विनाकारण कामाखैरीज वसई तालुक्यातली लोक विनाकारण कामाखैरीज ही भानगड केली. ही भानगड मी का बोलतोय ह्याचे मी खुलासा करतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समक्ष. राज्य माहिती आयोगाने सर्रास लोकमतला एक हे केलं, राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे जे आहे, RTIच्या सराईतांचा खेळ आता खल्लास, ही अशी हेडिंग लावली. म्हणजे ह्याचा अर्थ काय मला तेच कळलं नाही की RTI कायदाच संपवणार तुम्ही, RTI कायद्याचा खेळ आता खल्लास, RTIच्या सराईतांचा. म्हणजे थोडक्यात त्यांना काय आपलं बोलायचं होतं की RTI कायदा आता खल्लास, आता ह्या कायद्याची आम्ही काय लगडतो ती बघा. हे आमचे राज्य माहिती आयुक्त ह्या अशा हेडिंग देतात, ह्या अशा बातम्या प्रसिद्धी करतात. साहेब तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ना, की भक्षक म्हणून बसलेला आहात? बरं, इथे त्यांनी काय म्हटलंय ह्या बातमीनंतर 28 जुलै 2025ची बातमीनंतर 18 ऑगस्टला त्यांनी बातमी प्रसिद्धी केली महिनाभरानंतर. बघा यांचं किती डोकं चालतं काय मला काही समजत नाही. बरोबर लोकमतलाच पेपरला आली.
विशिष्ट लोकांच्या सराईसारखे हजारो अपील माहिती आयोगाकडे करत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर आत्ता राज्य माहिती आयोगाने अशांना चाप लावण्याची भूमिका घेत एका झटक्यात हजारो अर्ज फेटाळण्याचा सपाटा लावला आहे. गेल्या 2 महिन्यात असे 10,000 अर्ज अपील फेटाळण्यात आले आहे. ठराविक माणसे राज्य माहिती आयोगाकडे हजारो अपील करतात. काही जण असे आहेत की त्यांचे एकाचेच 4-4, 5-5 हजार अपील असतात. राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे यांनी या अर्जाची गंभीर दखल घेत राज्यातील अन्य सर्व माहिती आयुक्तांनी त्यांना प्रतिसाद देत विशिष्ट हेतूने अर्ज करणाऱ्याला आळा घालण्यासाठी भूमिका घेतली आहे. माहिती अधिकार कायद्याचा गैरवापर रोखण्यासाठी रोखठोक भूमिका ही घ्यावी लागते. माहिती अधिकार वापर करणाऱ्या लोकांसाठी ही रोखठोक भूमिका घ्यावी लागते. असं तुम्ही म्हणायला पाहिजे ना की बाबा जे वारंवार विनाकारण अर्ज करतात त्यांना ही शिक्षा आहे. तुमचा उद्दिष्ट काय आहे मला राहुल पांडेजी हेच आम्हाला समजलं नाहीये. ह्या बातमीनंतर विविध राज्यातील सर्व RTI ॲक्टिव्हिटीजनी काही जणांनी शासन परिपत्रक 22 मार्च 2016चा आधार घेत की बातमी एखाद्या कुठल्याही सार्वजनिक प्राधिकरणाने, सक्षम प्राधिकरणाने प्रसिद्धी केल्यानंतर त्या बातमीचा खुलासा करणे कशासाठी, तर जनतेमधला विश्वास निर्माण व्हावं अधिक का अधिक. ही तुम्ही जनतेचा विश्वास, कायद्यावरचा विश्वास व्हावं याच्यासाठी ही बातमी प्रसिद्ध केली ना. मग यानुसार ह्या बातमीची आपला हेतू काय आणि खरोखर तेवढे अपील प्राप्त झाले का याचा खुलासा तुम्ही आम्हाला करायला पाहिजे होता. आज तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचे राज्य माहिती आयुक्त आहात हे तुम्ही विसरू नका. आणि एका संविधानिक कायद्याच्या पद्धती पदावर तुम्ही बसण्याची शपथ घेतलेली आहे. मग आज तुम्ही अशा रीत्या कसं काय करू शकता? आणि एक मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना खरोखर मनापासून सांगायची इच्छा व्यक्त होते की मी अभ्यासक्रम केला, जेव्हा मला माहितीचा अधिकार कायदा आत्ता कुठेतरी मला माहिती पडायला लागला. चुका होतात माणसाकडूनच होतात. आज मला सांगा, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा आत्ता आला, त्याच्या आधी आपलं भारत स्वतंत्र झालेलं आहे. भारत स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाली. आज राज्यघटना तरतूद आली. राज्यघटनेत तरतुदीमध्ये एखाद्याला कुठलाही प्रश्न विचारण्याचा स्वातंत्र्य आहे. मुळात राज्यघटना काय आहे हीच लोकांना अजून समजली नाही आहे. त्याच्या आधारे हा माहितीचा अधिकार कायदा झाला.
मग आज माहितीचा अधिकार लोकांना कसं माहिती पडेल? आणि कित्येक जुने, आत्ताचे नाही, हे आत्ताचे सर्व चोर बांगड बिल्ले हे राज्य माहिती आयुक्त. सर्रास माझा आरोप आहे, या राज्य माहिती आयुक्तांनी विचार केला पाहिजे. आत्ताचे जे जुने राज्य माहिती आयुक्त आहेत त्यांचे विविध जजमेंट आहे, त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे, कोर्टानेही सुद्धा म्हटलेलं आहे की बाबा भारत स्वतंत्र होऊन एवढी वर्ष खरं आहे की लोकांना राज्यघटना काय आहे, त्यांचे मूलभूत अधिकार काय आहे, त्यांचे मूलभूत गरजा काय आहे, हेच त्यांना लोकांना माहिती नाही पडलेलं आहे की त्याविषयी कसं भांडायचं, कायद्यामध्ये काय तरतुदी आहे. खरं तर तुम्ही लोकांनी पुढाकार घेऊन एक सेमिनार विविध ऑर्गनाईज केले पाहिजे की लोकांना कायदा काय आहे, कायद्याचे वैशिष्ट्य काय आहे ह्याची माहिती भेटेल जलद गतीने. सक्षम प्राधिकाऱ्यांनी, प्रत्येक पोलीस स्टेशननी, प्रत्येक PIOनी, माहिती अधिकाऱ्यांनी त्याची ही माहिती स्वतःहून दिली पाहिजे. किमान वर्षातून एकदा नव्हे तर 6 महिन्यातून 4-5 वेळा त्यांनी त्याचे नियोजन केले पाहिजे. महानगरपालिकेने नियोजन केले पाहिजे, पोलीस कमिशनरनी नियोजन केले पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी नियोजन केले पाहिजे. असा शासनाने फतवा काढला पाहिजे. कारण लोकांना अजून कायदाच माहिती नाहीये आणि तुम्ही कुठच्या बेसवर बोलतात आहे की लोकांना कायदा माहिती आहे? तुम्ही कुठच्या बेसवर लोकांना बोलतात आहे की लोकांना कायदा माहिती आहे? मला कळत नाही. मग जुने आयोग ते काय मूर्ख होते का? त्यांनी अशी जजमेंटमध्ये का लिहून ठेवलं त्यांच्या जजमेंटमध्ये की बाबा रे, माहिती अधिकार कायदा हा लोकांना जेवढ्या प्रचार प्रसारात माहिती पाहिजे तशारित्या माहिती पडला नाही. आपले देशातली नागरिक जे ज्ञानी तेवढे नाही आहे, अज्ञानी आहे. त्यानुसार कोणाला काय प्रश्न विचारायचे, कोणाला काय नाही, कायद्यात काय बसतं काय नाही हे माहिती पडत नाही, त्यामुळे हे येतात. आणि घटनेने अधिकार दिलेला आहे की कुठल्याही कायद्यापुढे कोणालाही समान हक्क न्याय मागण्याचा अधिकार आहे. हा, जर त्यामध्ये काही त्याची चुकीचं असेल, काय असेल ते तुम्ही सर्रास तुम्ही अपील फेटाळू शकता. हा कुठला कायदा झाला? त्याची सुनावणी नाही, काय नाही, काय नाही. आत्ताच एक 2025ची जजमेंट आलेली आहे. अर्ज नाही सुनावणी पद्धती जसं तुम्हाला सांगितलं तशाचरित्या करणं तुम्हाला बंधनकारक आहे कोर्टाच्या आदेशानुसार. मग राहुल पांडे साहेबांनी ह्या ह्याच्यावर खुलासाही सुद्धा केलेला नाही. आज हजारो मेल गेले. तुमचं काम आहे ना पारदर्शकतेचं काम. आज जर तुम्ही लोकांना सांगता की बाबा तुम्ही माहिती दिली पाहिजे, हे केली पाहिजे, मग तुमचंही काम आहे पारदर्शकता करणे प्रशासकीय कामामध्ये. माहिती आयोगाने ती का नाही केली तुम्ही? हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला नागरिक म्हणून विचारण्याचा अधिकार दिलेला आहे आम्हाला घटनेने.
बरं, हा सर्व खेळ खंडोबा हा इथवर थांबत नाही. आता शासन परिपत्रक दाखवलं 2016चं, त्याच्यानुसार त्यांनी खुलासा केला पाहिजे, तोही त्यांनी केलेला नाही. हे आमचे मित्र ट्रेनेस हेड्रिस ज्यांनी ही बातमी लावली, त्यांनीच लोकमतला बातमी लावलेली. या कायद्याचा असाही दुरुपयोग ते आहेच, मी सांगितलं ते मगाशीच. वसई तहसील कार्यालयाला माहिती आयोगाचा दणका, माहिती न दिल्याने 25,000चा दंड. माहिती अधिकार अंतर्गत मागितलेली माहिती न दिल्यामुळे वसई तहसीलदार कार्यालयात विरोधात राज्य माहिती आयोगाचा कठोर पावले उचलली आहेत. अपिलार्थी ट्रेनेन्स हेड्रिस यांनी मागितलेली माहिती 4 वर्षापासून न मिळाल्याने आणि आयोगाच्या स्पष्ट आदेशानंतर 10 महिन्यानंतरही न दिल्यामुळे आयोगाने तहसीलदार अविनाश कोष्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. तसेच अपिलार्थी 25,000 रुपये नुकसान भरपाई अदा करण्याचे आदेश दिलेले आहेत. टेनेन साहेब, एवढी उत्तम कामगिरी, चांगली कामगिरी केली, हे मी नाही बोलत हा. हा महासागरचा पेपर 27 मे 2025चा, त्याच वर्षाचा. त्याच्यानंतर ही बातमी प्रसिद्ध टेनेन साहेबांनी आमच्या केली की माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग काही जण करतात. मग त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा आलात काही जणांमध्ये, तुम्ही पण माहिती अधिकार स्वतःला म्हणून घेतात, म्हणजे तुम्ही सुद्धा दुरुपयोग केला का? हे मान्य आहे का तुम्हाला? त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझा प्रश्न आहे. माझे मित्र आहात तुम्ही एका काळातले जुने, हे काही अधिकाऱ्यांना माहिती आहे कोणी कधी सुरुवात केली, कशी सुरुवात केली, काय केली, हे सर्व लोकांना माहिती आहे. पण ह्या बातमीचा अर्थ काय? त्याच्यानंतर आमचे राज्याचे राज्य माहिती आयुक्त लोकमत पेपरमध्ये फक्त ही बातमी कशी येते? म्हणजे कायदा संपवण्याची सुपारी घेतली आहे का? एवढा चांगला काय? अहो, सुप्रीम कोर्ट स्वतः बोलला, अरे बाबा एवढा चांगला कायदा, प्रभावीशाली कायदा, त्याची अंमलबजावणी अशी का? सेक्शन 20 मध्ये 25,000 पूर्णपणे दंड लागला पाहिजे, ही तरतूद आहे कायद्याची, ही कायद्याची पूर्णपणे तरतूद आहे. सेक्शन 20 प्रमाणे 2000 आपलं 25,000 शास्ती लागलीच पाहिजे. तरीही राज्य माहिती आयोग काही जणांना 5,000 1000 रुपये दंड लावतो, हे कितपत योग्य आहे?
ह्याच्यावर मला राहुल पांडे साहेबांनी खुलासा करावा, राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून. बरं, सेक्शन 11मध्ये या क्रमाने कोणत्याही बाबी चौकशी करताना यथास्थिती केंद्रीय माहिती आयोगाला किंवा राज्य माहिती आयोगाला पुढील बाबतीत दिवाणी प्रक्रिया संहिता 1908च्या तरतुदीच्या अन्वये दाव्याची न्यायालयीन चौकशी करताना न्यायालयाकडे जे अधिकार निहित केलेले आहे तेच अधिकार आपल्यालाही सुद्धा असतील. आपण किती जणांना समज बोलवतात, आपण किती जणांना प्रतिज्ञापत्र सादर करायला लावले आतापर्यंत? आज माहिती अधिकार कायदा हा संविधानिक कायदा आहे. कायद्यामध्ये 90 दिवसाच्या आत अपिलाचा निपटारा करणे आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर हे कर्मपात आहे. मग आज मला सांगा, वर्षानुवर्ष 4-4 5-5 वर्ष कशी काय लागतात येतात अपिलाला? स्वतः ज्यांनी ही बातमी लावली ते माझे मित्र ट्रेनेज हॅड्रिक्स, त्यांच्या ह्या दैनिक महासागर या बातमीमध्ये असं त्यांनी उल्लेख केलेला आहे की 4 वर्षापासून माहिती न मिळाल्याने 4 वर्ष त्यांच्या एका माहिती अधिकाराला लागले. हे का लागले? जर कायद्यात 90 दिवसाची तरतुदी असताना मग एका कायद्यात 90 दिवसाची तरतूद असताना मग त्यांना 25,000चा दंड का लागला? तो 90 दिवसाच्या आत का नाही अपील घेतलं? बरं, हे जेव्हा मला माहिती अधिकार कायदा समजायला लागला तेव्हा आमचे राज्याचे राज्य माहिती आयोग कोकण खंडपीठ इथे थेटीकरा मॅडम होत्या, ते राज्याचे पहिल्या मुख्य सचिव होत्या. ते नंतर रिटायर झाल्यानंतर त्या राज्य माहिती आयुक्त म्हणून कोकण खंडपीठाला त्यांची नियुक्ती झाली. खरोखर त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगले चांगले जजमेंट आहे. मी ज्या वेळेला त्यांना सुरुवातीला भेटलो त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की मॅडम, मी कायदा वाचलेला आहे, माझी कॅपॅसिटी नाही आहे, मला कोर्टात जायचं, मी तरुण एक पोरगा आहे, आज माझं वय वर्ष तेव्हा 21 होतं, 21-20च्या दरम्यान. त्यावेळेला मी आयोगाच्या समोर प्रश्न मांडला की मला आपल्याकडून अपेक्षित आहे, आपल्याला दिवाणी न्यायालयाच्या अधिकारी जे रत्नाकर गायकवाड साहेबांनी आदेश दिले पूर्वी तशारित्या आदेश आपण देण्यात यावे. आणि खरोखर त्या मॅडमनी एवढं चांगल्यारीत्या आदेश दिलेले आहेत, त्यांचे जजमेंट सर्व वाचा, त्यांची स्टडी करा. आजही कित्येक अधिकाऱ्यांना त्या मॅडमचं नाव घेतल्यानंतर घाम फुटतो, कारण त्या अजूनही सुद्धा म्हणजे त्या आता रिटायर झाले राज्य माहिती आयुक्त पदावरून.
तरी त्यांचं घाम फुटतो अधिकाऱ्यांना की नाही बाबा, खरोखर ती बाई डेंजर होती, काय जजमेंट होते त्यांचे. आता तशारित्या आत्ताच्या आयोगाने काम करा, हे आम्हाला अपेक्षित आहे तुमच्याकडून. आणि त्यावेळेचे राज्यपाल ज्या वेळेला 2014ला होते, त्यांची मी आता माहिती अधिकाऱ्याकडे माहिती मागवणार, तुम्ही सुद्धा मागवा की राज्यपालांनी राज्य माहिती आयोगाला निर्देश दिले, त्यांनी खंत व्यक्त केली शोकांतिका बाब की एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्य माहिती आयोगाकडे अपील दाखल होतात, त्याची व्यवस्थित सुनावणी घेतली जात नाही. लोकांच्या मोठ्या प्रमाणात राज्यपालांकडे तक्रारी प्राप्त झालेली आहे, कारण राज्यपाल राज्य माहिती आयुक्त नियुक्ती करतो. कायद्यामध्ये 90 दिवसाच्या आत अपील घेणे बंधनकारक आहे, ह्याविषयी विविध कोर्टाने जजमेंट दिलेले आहे आणि ते होत नाही. ही शोकांतिका बाब आहे, ही खंत व्यक्त करणारी बाब आहे. लोकांचा RTI कायद्यावरचा विश्वास उडत चाललेला आहे. त्यावेळेचे राज्यपाल कोण होते त्यांचं मला नाव लक्षात येत नाही, पण तरी त्यांनी एक पत्र काढला की ही खरोखर ही शोकांतिका बाब आहे. राज्य माहिती आयुक्तांनी तेव्हा फास्ट ट्रॅकवर अपील घ्यायला सुरुवात केली. हे मला कोकण खंडपीठाचे जे काय तिथले कर्मचारी होते त्यांनी मला त्यावेळेला माहिती दिली की मोठ्या प्रमाणात अपील जमा झालेली आहे, ही शोकांतिका बाब आहे. राज्यपालांनी स्वतः ह्याविषयी नाराजी व्यक्त आपलं केलेली आहे, म्हणून ही फास्ट ट्रॅकवर सुनावणी होतात आहे सर्व. तेव्हा ऑनलाईन सिस्टमनी सुनावणी झाल्या. अहो, लोकांना माहितीच नाही तर लोक करणार तरी काय? ही तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी ह्या मताशी दुय्यम मत नाहीये की बाबा कायद्याचा लोक वापर करतात आहे, चुकीचं करतात आहे, हे ते मान्य आहे, काही गोष्टी मान्य आहे, जे पटण्यासारखे आहे ते पटण्यासारखं, परंतु लोकांना हेही सुद्धा बाजू बघा ना की लोकांना अजून राज्यघटना समजलेली नाही तर माहिती अधिकार कायदा काय समजणार? आणि तुम्ही किती राज्य माहिती आयुक्त कायद्याचं पालन करतात आहे तरतुदीचं? एखादा 4 वर्षानंतर माहिती देतो, त्याला तुम्ही आपलं लॉलीपॉप देऊन एका कार्यकर्त्याला गप्प करतात, 5,000 दंड लावतात, 1000 रुपये दंड लावतात. ही कुठली तरतूद झाली? तुम्हाला BNS कायदा आहे, तुम्हाला दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहे, तुम्ही दिस is the court म्हणून बोलता, हा माझा कोर्ट आहे, मग तुमचा कोर्ट आहे, मग तुम्ही कोर्टाच्या दायरेमध्ये राहून न्यायपालिका म्हणून, न्यायमूर्ती म्हणून तुम्ही निर्णय ठोस का नाही देत? म्हणजे तुमचं मत काय आहे?
तुमचं इंटेन्शन काय आहे जास्त? मी आम्हा कार्यकर्त्यांना विचारतो, तुमचं इंटेन्शन काय? मग तुमचं इंटेन्शन काय आहे हे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो भारतीय नागरिक म्हणून, की कायदा संपवण्याचा सुपारी घेतली तुम्ही लोकांनी. बरं, हे एवढे सर्व पुरावे मी आता आपल्या समक्ष दिले. त्यानंतर अजून एक बातमी प्रसिद्धी होते. आता ह्या बातमीला एवढे ईमेल दिले की राज्य माहिती आयोगाने ज्या वेळेला सरसकट सराईत माहिती अधिकार खल्लास अशी बातमी लावल्यानंतर राज्य माहिती आयोगाला 2016च्या परिपत्रकाच्या अन्वये संपूर्ण RTI कार्यकर्त्यांनी विचारणा केली की बाबा कुठले अर्ज प्राप्त झाले, कशा बेसवर तुम्ही बोलता, त्याचा खुलासा अजून कोणासमोर आलेला नाहीये. त्याच्यानंतर एक अशी अजून एक बातमी येते, 27 ऑगस्ट 2025 रोजी एका पक्षकाराला सकाळी दुसऱ्याला दुपारी बोलवले आणि प्रकरण निकाली काढले. ही लोकमत पेपरचीच बातमी.